दुसरी स्टोरी आली, तो मोबाईल वायकरांच्या मेहुणाचा होता का? नाही, पण माहीत नाही. आता जो दुसरा निवडणूक विभागाचा जो अधिकारी होता तो मोबाईल त्यांचा होता का? त्यामुळे त्यांना पण नोटीस गेलेली आहे. बहुतेक तो मोबाईल त्या अधिकाऱ्याचा होऊ शकते. जर त्या अधिकाऱ्याचा मोबाईल आहे आणि वायकरांच्या मेहुणाने त्याचा यूज केला, तो एक वेगळा विषय आहे. यूज करू शकत की नाही करू शकत हा एक दुसरा विषय आहे. मोबाईल घेऊन जाणं एक चुकीचं काम आहे. कोणी कोणी नॉन ऑफिशियल पर्सन तिकडे मोबाईल घेऊन जाऊ शकत नाही. पण समजा कोणी अधिकाऱ्यांचे त्याने मोबाईल घेतलं आणि त्याने यूज केलं काहीतरी घरी मेसेज देण्यासाठी, तो एक दुसरा विषय आहे. तिसरा विषय आहे, त्यांच्या मेहुणाने मोबाईल घेऊन गेला होता का, हा एक तिसरा विषय आहे. सगळ्यांचा तपास झाला पाहिजे. पण जो निवडणुकी विभागचा जो अधिकारी आहे त्यांना पण नोटीस गेलेली आहे. म्हणजे त्यांची मोबाईलचा उपयोग झाला का, त्यांनी मोबाईलचा उपयोग केला का, त्यांच्या मोबाईलवर काहीतरी OTP आला होता का? OTP आला कुठे <laughs> हा विषय आहे. OTP येऊ शकतो का? नाही. पण संपूर्ण देशात बोंबाबोंब चालू आहे की OTP आला, OTP आला, OTP आला, मोबाईलची त्यांनी हॅक केला, हॅक केला, हॅक केला. मोबाईलची हॅक करू शकत नाही. आता कोर्टमध्ये, सुप्रीम कोर्टमध्ये असा सिद्ध झालेला आहे. तरीही आमच्या देशात जे मोठे मोठे नेते आहेत, जो एक पंतप्रधान बनण्याचा सपना बघतात, त्यांच्याकडून असा एक प्रचार चालू आहे की मोबाईलची त्यांनी एक EVM hack करून दिला आहे. हा सगळा चुकीचा प्रचार आहे, अपप्रचार आहे. शिवसेनेला बदनाम करण्याचा एक प्रचार आहे.